shirurloksabha मतदारसंघातील राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे भोसरी दौऱ्यादरम्यान इंद्रायणीनगर येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, जिल्हा नियोजन समिती सदस्य विजय फुगे, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, समन्वयक महायुती भोसरी दत्तात्रय भालेराव, भाजप उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड नंदकुमार दाभाडे, प्रभाग अध्यक्ष अश्विनी कोठाळकर, भाजपा जिल्हा सचिव गीताताई महेंद्रू, सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षी हांडे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत मुरकुटे, अपूर्व आढळराव, रोहिदास गवारे, शिवाजी राजगुरू, रामदास गाडवे तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.